मुंबईची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या लोकलवर जम्बो मेगा ब्लॉक पाहायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि ठाणे येथे प्लॅटफॉर्मचा विस्तार करण्यासाठी एकतीस मे मध्यरात्रीपासून शनिवार एक जून आणि रविवार दोन जून दुपारपर्यंत तीन दिवसांचा जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात आला. त्रेसष्ट तासांच्या या ब्लॉक कालावधीत नऊशे तीस लोकल फेऱ्या रद्द करण्यात आल्या. या लोकल रद्द करताना प्रवासी संघटनांसोबत कोणतीही चर्चा करण्यात आली नसल्याने तसेच कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी पर्यायी वाहतूक व्यवस्थाही मध्य रेल्वेकडून करण्यात आली नव्हती. त्यामुळे याचा फटका जवळपास तेहतीस लाखाहून अधिक प्रवाशांना बसला, अशी प्रतिक्रिया प्रवासी संघटनांनी दिली. त्यातच दिवा स्टेशनवरचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यामध्ये ट्रेनच्या आत असलेल्या प्रवाशांनी ट्रेनचा दरवाजा बंद केल्याने बाहेरील प्रवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. आधीच मेगा ब्लॉक आणि त्यातच ट्रेनचा दरवाजा बंद केल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय पाहायला मिळाली. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, thalakvarta, दिवा.
पडला कोणतरी. हा. तो मारता डोरवर मारतात बघ, डोरच बंद केला, डोरच फोडतायत बघ ना, डोरच लावून घेतला आईच्या का डोर फोडायला लागला ते बघ, तो डोर बिर फोडायला लागलाय.